ते नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. Bihar मध्ये आता राजकीय घडामोडींना मोठा वेग आलेला आहे आणि नितीश कुमार भाजप पुन्हा संसार थाटणार आहेत. नितीश कुमार आज सायंकाळी भाजपसोबत पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आणि त्यामुळे इंडिया आघाडीला आणखी एक झटका बसलेला आहे. अतिशय मोठी बातमी, नितीश कुमार यांनी आता मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. Bihar मध्ये आपण पाहतोय राजकीय घडामोडींना मोठा वेग आलाय आणि नितीश कुमार भाजप पुन्हा एकदा संसार थाटणार आहेत. नितीश कुमार सायंकाळी भाजपसोबत पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती सध्या सूत्रांकडून प्राप्त होते आणि त्याचमुळे इंडिया आघाडीला हा मोठा झटका मानला जातोय. या संदर्भातली अधिकची माहिती आपल्याला प्रमोद जगताप देत आहेत. प्रमोद, नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
ऋतुजा, Bihar मध्ये फायनली खेला उभे झाला असं म्हणता येईल, कारण मागच्या काही दिवसापासून जी चर्चा सुरू होती की Bihar मध्ये खेला उभे होणार, खेला उभे होणार, त्याचा पडदा जो आहे त्याच्यावरती आता पडलेला आहे. कारण काहीच वेळापूर्वी Bihar चे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राजभवनात जाऊन आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे. थोड्याच वेळात भारतीय जनता पार्टीची जी बैठक सुरू आहे विधिमंडळ पक्षाची, ती बैठक देखील संपेल आणि त्यामध्ये एनडीएचा घटक पक्ष म्हणून नितीश कुमार एनडीए मध्ये सहभागी होतील आणि त्यांना समर्थन देणारं पत्र तयार केलं जाणार आहे आणि ते पत्र दिल्याच्या नंतर राजभवनमध्ये जाऊन सत्ता स्थापनेचा दावा आजच अगदी थोड्या वेळामध्ये नितीश कुमार करणार आहेत. जी माहिती मिळते ऋतुजा, त्यानुसार आज संध्याकाळी नितीश कुमार यांची मुख्यमंत्रीपदी तर भाजपमधील दोन आमदारांची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती होणार आहे. आजच संध्याकाळी हा शपथविधी होणार आहे. भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत, अध्यक्ष आहेत जे पी नड्डा, ते देखील या शपथविधी सोहळ्यासाठी जाणार असल्याची माहिती मिळते. पण मागच्या काही दिवसांपासून, खास करून 4-5 दिवसापासून मागच्या जेव्हा कर्पुरी ठाकूर यांना भाजपकडनं भारतरत्न जाहीर केला तेव्हापासून Bihar मध्ये ज्या घडामोडी घडत होत्या त्या घडामोडींवरती आज अखेर पडदा पडलेला आहे. एक बोललं जात होतं की तेजस्वी यादव यांचा पक्ष आपला पाठिंबा जो आहे तो काढून घेईल आणि नितीश कुमारांचं सरकार पडेल, पण तेजस्वी यादवांनी तसं केलं नाही. नितीश कुमारांनी स्वतःहून मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे. आता पुन्हा एकदा नितीश कुमार मुख्यमंत्री होणार आहेत. नितीश कुमारांची इमेज आहे पलटूराम अशा पद्धतीची इमेज, ती इमेज आता कुठेतरी पुन्हा एकदा बळावत असताना दिसते. कारण नितीश कुमारांनी मागच्या 3 वर्षामध्ये जेव्हापासून सत्ता स्थापन झाली तेव्हापासून भाजप, जेडीयू, भाजप, आरजेडी यांच्यासोबत संसार थाटलेला आहे. त्यामुळे नितीश कुमारांच्या एक राजकीय भवितव्यावरती एक प्रश्न उपस्थित केला जातो. दुसरीकडे बघायला गेलं तर हेच नितीश कुमार ऋतुजा इंडिया आघाडीचे प्रमुख होते. याच नितीश कुमारांनी इंडिया आघाडीची पहिली बैठक पाटण्यामध्ये घेतली होती आणि तेच नितीश कुमार आता
आणि त्याचमुळे खरं तर इंडिया आघाडीला आणखी एक झटका मानला जातोय. प्रमोद, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर एकंदरीतच आपण पाहतोय राजद आणि काँग्रेसला देखील हा मोठा धक्का आहे. नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाचा आता राजीनामा दिलेला आहे.